नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. बातमी आहे ढाणकी शहरातून. अप्पर पोलीस अधीक्षकांचा आदेश ठाणेदाराकडून धुडकावला. ढाणकीत मटका जुगार जोमात, पोलिसांची संशयास्पद भूमिका उघड. यवतमाळ जिल्ह्यातील ढाणकी शहरात अवैध मटका जुगार व ऑनलाईन सट्ट्याचे जाळे खुलेआम सुरू असून यावर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश देऊनही संबंधित ठाणेदारांनी अप्पर पोलीस अधीक्षकांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. दर्पण पत्रकार संघटनेच्या निवेदनानंतर यवतमाळ अप्पर पोलीस अधीक्षक थोरात यांनी ढाणकी ठाणेदार पांडुरंग शिंदे यांना फोनवर तात्काळ कारवाईचे आदेश दिले होते. मात्र या आदेशानंतर अवघे दोन दिवस मटका जुगार बंद ठेवून पुन्हा तो अधिक जोमाने सुरू करण्यात आला. यावरून पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद ठरत असून प्रशासन पगारीवर चालतं की हप्त्यावर, असा थेट सवाल आता नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. उमरखेड शहरात पोलिसांच्या कडक कारवाईमुळे सर्व मटका जुगार बंद असताना फक्त ढाणकीतच चक्री मटका, क्लब, ऑनलाईन सट्टा का सुरू आहे, हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. जुने बसस्थानक परिसर, अशोका हॉटेल लगतचे क्लब समोरील कॉम्प्लेक्स तसेच गावा गावातून होणारी अवैध दारू वाहतूक व गुटखा विक्री सर्रास सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांनी तक्रार अर्ज देऊनही स्थानिक पोलीस कारवाई टाळत असल्याने अवैध धंद्यावाल्यासोबत पोलीस अधिकाऱ्याचे अर्थपूर्ण संबंध असल्याचे आरोप उघडपणे केला जात आहे. या निष्क्रियतेचा थेट परिणाम स्थानिक तरुणावर होत असून तरुण व्यसनाधीन होत आहेत, अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. अप्पर पोलीस अधीक्षकांच्या आदेशालाही ठाणेदार जुमानत नसतील तर मग यामागे कुठल्या बड्या नेत्याचा आशीर्वाद आहे का, असा सवाल आता ढाणकीत वाऱ्यासारखा पसरत आहे. वरिष्ठ अधिकारी याकडे गांभीर्याने लक्ष देतील का की ढाणकी शहर अवैध धंद्याचे अभयारण्य बनणार? नागरिक आता ठोस कारवाईची मागणी करत असून प्रशासनाची पुढील भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. धाडस मराठी न्यूज, ढाणकी.